सर्व शेतकरी बांधवांना, म्हणजेच ग्रामपंचायतचे सदस्य असतील, सोसायटीचे सदस्य असतील, आपल्या सर्वांना मी मानाचा मुजरा करतो. जय महाराष्ट्र. आपल्याला माहिती आहे, येणाऱ्या तीस तारखेला मार्केट कमिटी बाळापूरची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि आपल्याकडं शेतकरी आणि मार्केट कमिटी बचाव पॅनल हे आपण उभं केलेलं आहे आणि याची निशाणी सिलेंडर आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि बांधवांनो, मी वेगळं सांगायची गरज नाही आहे. आपण जे काही पॅनल उभं केलं आहे ते हे मार्केट कमिटी आणि शेतकऱ्यांना वाचवण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांना बचाव करण्याच्या दृष्टिकोनातून आणि जे काही इथे लोकांची मुजोरी चाललेली आहे त्यापासून या लोकांना वाचवण्यासाठी हा पॅनल उभा केला आहे. खूप छोटे छोटे माणसात, गोरगरीब माणसात, पण आपल्याला विचार करायचा आहे की ही मार्केट कमिटी वाचली पाहिजे, शेतकऱ्याला हमीभाव मिळाला पाहिजे, त्यांची कुठल्याही प्रकारची लूट झाली नाही पाहिजे. म्हणून या लुटारू माणसापासून हे जर वाचवायचं जर असेल तर बांधवांनो, आपल्याला उद्याला तीस तारखेला आपल्याला सिलेंडर या निशाणीवर मतदान करावं लागेल. मला माहिती आहे हे लोक पैशाचा बाजार मांडतील किंवा काहीतरी आपल्याला आमिष दाखवतील, पण एक वेळेसची संधी साधण्यासाठी आपण, माझं म्हणणं की पाच वर्षासाठी वापस शेतकरी कुठेतरी मिठीकुटीला येईल, शेतकऱ्याचं कुठेतरी नुकसान होईल असं होऊ देऊ नका. बांधवांना, आपल्याला हात जोडून विनंती करतो. आपल्याला माहित आहे, हे सगळे जे माणसं उभे केले आहेत त्यांचे सगळ्यांचं मनगट आपल्या हातात येणार आहे, पण हे मोठ्या माणसाचं मनगट आपल्या हातात येणार नाही. त्यामुळे मनगट हातात ज्यांचं येते त्यालाच आपण मतदान केलं पाहिजे. आणि ते आमचे पॅनल प्रमुख, आपले सर्व सिलेंडरवर उभं टाकलेले सर्व उमेदवार आपले हातात मनगट बसायसारखं आहे. त्यामुळे आपल्याला विनंती करतो, आपण येत्या तीस तारखेला आपण सगळ्यांनी सिलेंडरवर मतदान करावं आणि या बचाव पॅनलला मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.